ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या निवडणुकीच्यासाठी पूर्व नाशिक मतदारसंघाचे उमेदवार श्री गणेश गीते, मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, देवळाली मतदारसंघाचे उमेदवार योगेश घोलप, संघटनेचे सगळे पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या
आले.
उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचे शिवसेना, rashtrawadi काँग्रेस, काँग्रेस पक्ष, आम्हाला सहकार्य करणारे अन्य पक्ष, या सगळ्यांचे उपस्थित पदाधिकारी आणि बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एक वेगळे चित्र तयार करण्याची भूमिका आम्ही लोकांनी ही घेतलेली होती. सर्व देश पातळीवर विविध राजकीय पक्ष एकत्रित करून भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रांना सत्तेपासून दूर ठेवता येईल का काय याची खबरदारी आम्ही लोक घेत होतो. आणि एक आघाडी उभी केली, तिचं नाव इंडिया आघाडी. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी होतो, केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री होते, दक्षिणेच्या राज्यांचे मुख्यमंत्री होते. आणि आम्ही लोकांनी हा प्रयत्न केला की सर्व देशाची सगळी सत्ता जर देशाचे आजचे प्रधानमंत्री यांच्या हातामध्ये गेले तर एक वेगळी परिस्थिती निर्माण होण्याची आम्हाला शक्यता दिसते. आणि ते कशामुळे? तर प्रत्येक सभेमध्ये मोदी साहेब एकच विनंती करत होते, मला चारशे सीट जागा, त्यांना चारशे खासदारांची आवश्यकता होती. देश चालवायचा असला तर तीनशे खासदार असले तर देशाचा कारभार करता येतो. पण आमच्या मनामध्ये एक शंका आली, चारशे खासदार घेऊन देशाच्या घटनेमध्ये काही परिवर्तन करायचा विचार हा या ठिकाणी दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्यामुळे आज हा देश एकसंघ राहिलेला आहे आणि त्या घटनेवर हल्ला झाला. त्या घटनेमध्ये छेडछाड झाली तर या देशाच्या सामान्य माणसाच्या अधिकारावर एक प्रकारचा अडथळा आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते टाळायचं असेल तर एकच पर्याय होता की मोदी साहेबांना दोन तृतीयांश बहुमत किंवा चारशे जागा या मिळून द्यायच्या नाही. आणि सुदैवानं महाराष्ट्रासह अनेक राज्याच्या जनतेने या भूमिकेला पाठिंबा दिला आणि त्याचा परिणाम त्यांना एवढ्या जागा मिळू शकला नाही. अशी सुटका झाली. पण हे झालं देशाच्या लोक. आता निवडणुकाची महाराष्ट्राची निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये काही प्रश्न आहेत, जसे आपल्या भागाचे प्रश्न आहेत, तसे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, स्त्रियांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, कष्टकरी कामगारांचे प्रश्न आहेत. आज या देशामध्ये प्रथम लक्ष देण्याची आवश्यकता असेल तर स्त्री वर्गाच्या प्रश्नाच्यासाठी. आपण बघितलं अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार दुर्दैवानं या गोष्टी अधिक झुलू लागलेल्या आहेत आणि त्याला कुठे आवर घालायची असेल सक्त कारवाई करणं आणि स्त्रियांना आधार देणं या प्रकारची आवश्यकता आहे. आजच्या सरकारने भगिनींच्यासाठी सहाय्य करण्याच्या काही योजना काढल्या, पण माझ्या मते लाडकी बहीण ही योजना उपयोगी असेल, पण त्याही पेक्षा आज खरी गरज असेल तर आमच्या बहिणी असते, आमच्या मुली असते, त्यांचं संरक्षण कसं करायचं. आपण बघितलं ठाणे जिल्ह्यामध्ये एका परिसरात मध्यंतरी दोन लहान मुलींच्यावर अत्याचार करण्यात आले आणि ते अत्याचार करणारे लोक समाजातले तथाकथित मोठ्या वर्गातले लोक होते. अनेक दिवस ते सापडत नव्हते, पण शेवटी त्यांचा शोध घेण्याच्यासाठी पोलिसांना यश आला आणि त्या प्रवृत्तीला आवर घालण्याच्या दृष्टिकोनातून काही पावले टाकली गेली. आम्ही आता असा निकाल घेतोय, सगळे मिळून निकाल घेतोय, अन्य पक्षाचे नेते म्हणून निकाल घेतोय की स्त्रियांना अधिक संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी एक सामूहिक कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हातामध्ये घेतला पाहिजे. दुसरा महत्वाचा प्रश्न आणि तो प्रश्न या देशातल्या शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या.
आत्महत्या कोणी उगीच करत नाही, त्याच्यावर काही कारण नाही महत्वाचे. आज शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज त्याच्या मालाला जास्त किंमत मिळत नाही आणि त्यामुळे कर्ज फेडण्याची त्याची ताकद ही दिवसेंदिवस क्षीण होते आणि तो जसा कर्जबाजारी होतो तसं आज शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या ही सुद्धा एक समस्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि त्याचा सुटका करायची असेल तर शेतीमालाच्या किमती ह्या उत्तम दिल्या पाहिजेत आणि कष्ट करणाऱ्या, काळ्या आईची इमान राखणाऱ्या या शेतकऱ्याला सन्मानानं जगता येईल या प्रकारची खबरदारी या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि तिसरा वर्ग माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे आणि तो म्हणजे समाजाचा तरुण वर्ग. आज मुलं शिकतायत, कॉलेज झाली, त्याचं बाहेर पडतायत, तर हात कष्ट करण्याच्यासाठी, हाताला काम मिळण्याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो, पण ते प्रयत्न फारसे यशस्वी होत नाही. आणि म्हणून देश पातळीवर आता सर्वांचा विचार वेळ आली आहे की या देशाच्या तरुण वर्गांना काम करण्याचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि जोपर्यंत त्याला योग्य प्रकारची नोकरी मिळत नाही तोपर्यंत प्रति महिन्याला कमीत कमी चार हजार रुपये त्याला मिळाले पाहिजेत, त्याची तरतूद आज करण्याचा उद्देश विचार केले. असे एक दोन तीन चार कार्यक्रम हातामध्ये घेतले. हे हातामध्ये घेतलेल्या कार्यक्रमाला पाठिंबा सोनिया गांधींचा आहे, राहुल गांधींचा आहे, अन्य मुख्यमंत्र्यांचा आहे, डाव्या उजव्या कम्युनिस्टांचा आहे. हे सगळं खरं असलं तर जोपर्यंत महाराष्ट्राची सत्ता, महाराष्ट्राचा अधिकार या सगळ्या लोकांच्या हातात येत नाही तोपर्यंत मी सांगितलेले कार्यक्रम राबवता येणार नाही. आणि ते कार्यक्रम राबवायचे असतील तर उद्याच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मोठ्या मताने आम्ही सांगितलेल्या चारही उमेदवार ही या ठिकाणी निवडून द्यायची भूमिका घेतली पाहिजे. आज गाव हे गाव मी अनेक वर्षांपासून ओळखतो. एकेकाळी मठाचं उत्पादन यासाठी हे गाव महत्वाचं होतं. महाराष्ट्राच्या कबड्डीचा मी तीस पस्तीस वर्ष अध्यक्ष होतो आणि कबड्डीच्या संबंधीची आस्था असलेली जी गावं होती त्या गावामध्ये आजगावचं नाव हे नेहमी त्या काळात यायचं.
त्या गावामध्ये अनेक लोक होते, माझे त्यांचे संबंध होते. दिवंगत सीताराम पाटील यांची माझी मैत्री होती. अशी अनेक नावं सांगता येतील. एकेकाळी हे गाव शेतकरी कामगारांच्या विचाराचं होतं आणि मला आठवत आहे की ॲडव्होकेट विठ्ठलराव शिंदे हंडे यांच्या रूपानं या जिल्ह्याला एक जागृत खासदार देण्याचं काम तुम्ही लोकांनी ते तुमच्या आधीच्या पिढीने केलेलं होतं. अशा अनेक लोकांच्या बद्दल सांगता येईल. आज या मतदारसंघामध्ये अनेक लोक निवडणुकीच्यासाठी इच्छुक होते, त्यांना तिकीट द्यावी अशी इच्छाही होती, पण सगळ्यांना ते काही संधी देता येत नाही. इथं नाशिकच्या पूर्व मतदारसंघामध्ये जगदीश गोंधळे अनेक वर्षांपासून आम्हा लोकांच्यावरती काम करत होते. या प्रेसमध्ये एक तरुणांची शक्ती त्यांनी उभी केली आणि त्यांच्यामार्फत आम्हा लोकांचा विचार घरोघर पोहोचवणं या संबंधीचं काम त्यांनी केलेलं होतं. दुर्दैवानं त्यांना आम्हाला संधी देता आली नाही, पण ते संधी मिळाली नाही म्हणून घरी बसले नाही. मी त्यांचं अभिनंदन करतो की ते जो काही उमेदवार आम्ही लोकांनी दिला त्याच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका ते आज घेत आहेत. या त्यांच्या भूमिकेची नोंद मी आणि आमचे सहकारी नक्कीच घेऊ आणि योग्य वेळी योग्य निर्णय केला जाईल ही या प्रकारची खात्री आज मी तेव्हा सगळ्यांना देऊ इच्छितो. आणखी काही गोष्टी आहेत. आज गावला त्या तरुण यांची जागा उपलब्ध आहे. माझ्या मते आज या ठिकाणी एक I T park करायची गरज आहे, लॉजिस्टिक पार्क करण्याची गरज आहे. पुण्याच्या जवळ हिंजवडीला आम्ही लोकांनी पुढाकार घेतला आणि एक I T park त्या ठिकाणी उभा केला. एक लाखाच्या पेक्षा अधिक तरुण तरुणी त्या I T पार्कमध्ये काम करतात. हे जर पुण्याला होऊ शकतं की नाशिकला का होऊ शकत नाही? नाशिकच्या या भागात का होऊ शकत नाही? इथे जमीन आहे, इथे कष्ट करणारे तुमच्यासारखे लोक आहेत, शिक्षित अशा प्रकारची तरुणांची संख्या आहे आणि त्या हाताला काम द्यायला I T park आणि लॉजिस्टिक पार्क आपण या ठिकाणी करू शकतो तर हाताला काम मिळेल. पण संपूर्ण नाशिकच्या सांस्कृतिक स्थितीत एक प्रकारची सुधारणा होईल आणि ते करण्याच्याबद्दल काही ना काहीतरी आवश्यकता आहे. आणि ती गोष्ट आम्हाला खास की या उद्याच्याला मोठ्या मतांनी तुम्ही आमचे उमेदवार निवडून दिले तर आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल.
आज आणखीन काही गोष्टी सांगता येतील, पण मी त्या खोलात जाऊ इच्छितो, जाऊ इच्छित नाही. तिथे अनेकांना निवडणुकीला उभं राहायची होती, इच्छा होती, अतुल नोटक्यांची इच्छा होती, आणखीन काही सहकाऱ्यांची होती, पण सगळ्यांना ही संधी देता येत नाही. पण मी एवढंच सांगू इच्छितो, जे काही तीन उमेदवार दिले त्यांच्या पाठीशी त्या सगळ्यांनी तुम्ही शक्ती उभी केली तर मी खात्री देतो की नाशिक आणि नाशिक रोड या सगळ्या भागात जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी पूर्ण शक्ती आम्हा लोकांची त्या ठिकाणी तुमच्याबरोबर राहील. उद्या त्याला महाराष्ट्राचा कारभार हा महाविकास आघाडीच्या हातात आल्यानंतर तिथल्या प्रत्येक प्रश्नाला सोडवणूक करून त्यासाठी सहाय्य करण्याची भूमिका आम्ही आणि आमचे सहकारी घेतील हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि दहा वाजता प्रचार कायद्याने बंदच करावा लागतो, त्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, देवळाली मतदारसंघाचे उमेदवार योगेश घोलप, संघटनेचे सगळे पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचे शिवसेना, rashtrawadi काँग्रेस, काँग्रेस पक्ष, आम्हाला सहकार्य करणारे अन्य पक्ष, त्या सगळ्यांचे उपस्थित पदाधिकारी आणि बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एक वेगळे चित्र तयार करण्याची भूमिका आम्ही लोकांनी ही घेतलेली होती. सर्व देश महासागर विविध राजकीय पक्ष एकत्रित करून भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रांना सत्तेपासून दूर ठेवता येईल का काय याची खबरदारी आम्ही लोक घेत होतो. आणि एक आघाडी उभी केली, तिचं नाव इंडिया आघाडी. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी होतो, केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री होते, दक्षिणेच्या राज्यांचे मुख्यमंत्री होते. आणि आम्ही लोकांनी हा प्रयत्न केला की सर्व देशाची सगळी सत्ता जर देशाचे आजचे प्रधानमंत्री यांच्या हातामध्ये गेले तर एक वेगळी परिस्थिती निर्माण होण्याची आम्हाला शक्यता दिसते. आणि ते कशामुळं? तर प्रत्येक सभेमध्ये मोदी साहेब एकच विनंती करत होते, मला चारशे सीट जागा, त्यांना चारशे खासदारांची आवश्यकता होती. देश चालवायचा असला तर तीनशे खासदार असले तर देशाचा कारभार करता येतो. पण आमच्या मनामध्ये एक शंका आली, चारशे खासदार देऊन देशाच्या घटनेमध्ये काही परिवर्तन करायचा विचार हा या ठिकाणी दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्यामुळं आज हा देश एकसंघ राहिलेला आहे आणि त्या घटनेवर हल्ला झाला, त्या घटनेमध्ये चिरफाड झाली तर या देशाच्या सामान्य माणसाच्या अधिकारावर एक प्रकारचा अडथळा आल्याचं राहणार नाही. आणि ते चालायचं असेल तर एकच पर्याय होता की मोदी साहेबांना दोन तिथ्याच बहुमत किंवा चारशे जागा या मिळून द्यायच्या नाही. आणि सुदैवानं महाराष्ट्रासह अनेक राज्याच्या जनतेनं या भूमिकेला पाठिंबा दिला आणि त्याचा परिणाम त्यांना एवढ्या जागा मिळू शकला नाही. अशी शिक्षा झाली. पण हे झालं देशाच्या लोक. आता निवडणुकाची महाराष्ट्राची निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये काही प्रश्न आहेत, जसे आपल्या भागाचे प्रश्न आहेत, तसे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, स्त्रियांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, कष्टकरी कामगारांचे प्रश्न आहेत. आज या देशामध्ये प्रथम लक्ष देण्याची आवश्यकता असेल तर स्त्री वर्गाच्या प्रश्नाच्यासाठी. आपण बघितलं अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार दुर्दैवानं या गोष्टी अधिक घडू लागलेल्या आहेत आणि त्याला कुठे आवड घालायची असेल सक्त कारवाई करणं आणि स्त्रियांना आधार देणं या प्रकारची आवश्यकता आहे. आजच्या सरकारने भगिनींच्यासाठी सहाय्य करण्याच्या काही योजना काढल्या, पण माझ्या मते लाडकी बहीण ही योजना उपयोगी असेल, पण त्याही पेक्षा आज खरी गरज असेल तर आमच्या बहिणी असते, आमच्या मुली असते, त्यांचं संरक्षण कसं करायचं. आपण बघितलं ठाणे जिल्ह्यामध्ये एका परिसरात मध्यंतरी दोन लहान मुलींच्यावर अत्याचार करण्यात आले आणि ते अत्याचार करणारे लोक समाजातले तथाकथित मोठ्या वर्गातले लोक होते.
अनेक दिवस ते सापडत नव्हते, पण शेवटी त्यांचा शोध घेण्याच्यासाठी पोलिसांना यश आला आणि त्या प्रवृत्तीला आवर घालण्याच्या दृष्टिकोनातून काही पावले टाकली गेली. आम्ही आता असा निकाल घेतोय, सगळे मिळून निकाल घेतोय, आम्ही पक्षाचे नेते म्हणून निकाल घेतोय की स्त्रियांना अधिक संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी एक सामूहिक कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हातामध्ये घेतला पाहिजे. दुसरा महत्वाचा प्रश्न आणि तो प्रश्न या देशाच्या शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. आत्महत्या कोणी उगीचच करत नाही, त्याच्यावर काही कारण नाही आत्महत्या. आज शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज त्याच्या मालाला रास्त किंमत मिळत नाही आणि त्यामुळे कर्ज फेडण्याची त्याची ताकद ही दिवसेंदिवस क्षीण होते आणि तो जसा कर्जबाजारी होतो तसं आज शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या ही सुद्धा एक समस्या.